आपल्यासाठी हे नेते मंडळी लोकप्रतिनिधी जर अशा पद्धतीने जर हे काम करत असतील आणि या सगळ्या प्रश्नाकडे एवढं जाणीवपूर्वक लक्ष देत असतील आपले सगळे मूलभूत प्रश्न सोडवत असतील तर मला वाटतं कार्यकर्त्याची जबाबदारी अधिक वाढल्याशिवाय राहणार नाही आणि मला मी खात्री आहे मला की आपण आज ती जबाबदारी घेऊनच आपण बाहेर पडणार आहोत ऐकल्यानंतर मला या ठिकाणी सांगाव असं तुम्ही जेवढे पैसे आणलात त्याच्या दृष्टीनं व्याजासहित लोक तुम्हाला परत दिल्याशिवाय राहणार नाही ते मतदान लोकांना ते व्याज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छित आज आपल्या देशाला एवढं मोठं नेतृत्व कारण देश सुरक्षित तर आपण सुरक्षित देश जर सुरक्षित नाही राहिला अंदर तर आपण काय सुरक्षित राहणार आपली अवस्था काय होईल आणि आज आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या नजरेनं बघणारे अनेक लोक आहेत तर विकसित देश म्हणून आपण पुढे चाललो आपली आता महासत्तेकडे वाटचाल सुरू आहे आणि भविष्यामध्ये आपण विश्वगुरु होऊ देशामध्ये आता मला खात्री आहे की औषधकर याच्यामध्ये खोटंच कमी पडणार राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात कसं मजबूत करता येईल याच्यासाठी सुद्धा ते कमी पडणार तुम्ही उस्मानाबादची जागा अख्ख्या मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिकार परत औषध जास्त मताधिकार आहे आता आम्ही सगळेजण आज एकत्र आलोय तुमच्यासाठी तुम्हाला मदत करायचं तुमची शक्ती वाढवण्याची तालुक्याचा विकास घडवण्याचा जिल्ह्याला एक दिशा घेण्याचा